इडलीचा व्हिडिओ सर्वांनी बघितला. प्रियंकाने इडली बनवली आणि त्यात काय गंमत झाली माझ्या. आणि शेवटी इकडं तुम्हाला सांगतो, प्रियंकाने रडून पडून दाजीला आणि ताईला शेवटी बोलवलंच. आणि बघा रात्रीच्या किती वाजल्या दाखवतो समजा लाईव्ह. आणि कसा इकडं इडली दणका चालू आहे ती बघा. आता पीठ लय पातळ झालं, फेकून द्यायला लागली होती, पण जाग्यावर तिला धरलंय म्या. म्हणून तुम्हाला सांगतो इकडं दाजी, तुम्ही तर इडली काहीच खाल्ली नाही ह्यातली दाजी. हा.
खाल्ली की काय अजून होती, आता गार होती.
कुठं? हो का इकडे इडली बघितलं का? I I I I I. Priyanka बोलतोय की हे ऐ.
गरम गरम आहे.
गरम आहे, आताच काढले, जरा थंड होऊन द्यायचं.
तिथं ठेवलंय तर वरच ही विचारते दाजी कसं झाली या. आणि तुम्ही पण बळच म्हणताय लय भारी या.
खाल्ली.
अजून तर यातली काढायची या.
अरे थंड झाली खाल्ली.
होय काय?
नाही, गरम आहे.
असं आहे होय. तरी म्हणलो काय होत आहे.
चांगली झाली या. दिसतीच आहे चांगली.
कधी केली हिने?
मगाशी.
मग पीठ अजून ठेवलं होतं का तिने? मग अशी फेकून द्यायला का तिकड. अगं ती पातीला आणूनच माझी चुकी झाली आहे माहिती का? ती पातीला इडलीचं आणल्यापासून ही तुला सांगतो.
पातीला नाही, भांड.
भांड्याच इडली दणकात चालू आहे जा. रातभर पीठ चुलती या. तरी मला आईला तांदूळ कुठं जातात, गहू टाकती, काय कर, रातभर तिचा दारपडा, एकटीचा दारपडा चालू आहे.
गहू नाही, उडदाची डाळ टाकते.
त्या इडलीच्या भांड्याच्या आड बाजार लपून बसलो होतं. रात्रीचं 3लाच की चेक करायला गेली, मांजराने तोंड काढलं, मरणाची पळाली, घाबरली. तिला बेडरूमचं दार गव्हा नाही तर तिकडच पळाली होती टीव्ही कड. बाये म्हणली वाचवा मला म्हणली लय.
बाय, कोणाला?
लय काय खरं नाही जातीच की म्हणलं मांजर आहे. अगोन बाय म्हणले नासके म्हणली तिथं काय कोड म्हणली तिथं काय करतोय रे तू म्हणली. हा आणि मला ब्याव दाखवण्यासाठी इल्लीच्या माग जाऊन लागतो आणि मी भीती वय म्हणली. आणि मी आणि मांजरा तुला सांगतो उडी ए नासक्या म्हणली कोड अजून अंगावर येतोय का म्हणली. होय उठा की मला सोबत म्हणली. मांजर बघा तिथे इल्लीच्या भांड्याच्या मागे येऊन बसले का म्हणले इल्ली आणि तू मला आलाय कठार बघ. तसलं मला सांगू मला आलाय कठार, मला झोपू दे. आणि तुम्ही कुठं कौतिक केलं? अगं ऐकायला म्हणलं रातचं 2 आणि 3ला कौतिक असतं का कुठं? होय काय? जातेच की रात. अगं काय करीत ती दाजी ही?
असं तिला.
हिला रात कळा नाही, दिवस कळा नाही, काय कळा नाही. कधी पण कसलं प्रश्न विचारते आणि काय करते. काय करावं आता हिला? होय काय? आई तर उठूनच गेली. आई म्हणली मला ती इडली नको, तिचं तोंड पण बघायला नको.
ताट घेतलं गेली तिकडे जेवायला.
काय नको म्हणली बळच पोरगी मस्त आता दाजी.
इडलीसाठी नाही गेली ती, जावा इथं येऊन बसलं.
दाजी इडली कशी झाली?
मस्त आहे.
तसं बळच म्हणायचं नाही दाजी.
कुठे मस्त तरी खाल्ली.
नाही नाही, तसं वाकडं तोंड मग करून कोणच मस्त म्हणत नाही. आवडले ना चेहऱ्यावर कशी टवटवी पाहिजेत, डोळं नुसतं टवटवीत आणि आनंद फिनंद.
चांगलं झाली, मस्त.
हे कोणा पुढची इडली एवढीशी असली?
असते, असते, असते.
हा?
जरा आनंदात म्हणा की बळच.
चांगली आहे.
ते चांगलं निरीक्षण करते या थोडस तुमच्या. खरं खरंच मला चांगलं म्हणताय का नाही? आणि तू होय का ए नेटाने चालते तू तर असले गरम करू करू.
भावाला सांगा बर का जरा.
सांगा नाही दाजी, तुम्ही चांगली म्हणा नाही तर ती
नाही, चांगली मस्त.
माणसं मला नाही नाव ठेवत, तुम्हालाच नाव ठेवणार.
ती रडती, डायरेक्ट इडली फेकूनच देईन ती, माहिती आहे का?
नाही, चांगली मस्त झाली.
तुम्ही नाही पिये बळच ती मला कळते आता तुम्ही आतल्या भावना, मी समजू शकतो तुमच्या भावना.
नाही खरंच. नाही नाही.
पण आता काय आहे, बायकोच्या तुम्हाला सांगतो इकडं माझ्या सुखासाठी मला पण सहमती व्हायला लागते. दुपारी पण थोडंसं वाकडं तोंड करून मी लय भारी म्हणत होतो. आता माझ्या जीवाला माहिती आहे कशा खाल्ल्या त्या. हा.
माझ्या मला माहिती आहे कशा खाल्ल्या त्या.
म्हणून तर चपाती नाही खाल्ली आणि इडली आणि सांबार खाल्ला.
माझ्या जीवाला तर ताय, माझ्या जीवाला माहिती आहे मी कशी खाल्ली. मग अशी घ्यायचो, हे म्हणायची आता ही पुढंच येऊन बसली खाताना काय करते. मग अशी पुढंच येऊन बसली आणि खावा म्हणली माया पुढं. आता काय वाकडं तोंड करता येणार आजी आणि सरळही होय नाही.
हम्म. चांगली चांगली झाली.
आणि ही इडलीकडे बघायचं वाकडं तोंड व्हायचं आणि हिच्याकडे बघितले बळच होईल हो का कशाला.
हे काढायचं पण हे काढा ह्यातलं.
पण तो कस काय असलं डोक्यात आणलं, संध्याला मनाने कॉल केलं.
मला खायची. मी नाही कोणाला सुद्धा केला, फक्त तयार.
आला का पुरावा दाखवलं म्हणून बरं आहे ना का चॅटिंग सकट आणि फोटो सकट.
माझा किती गाडा नाही माझ्या भावाला केला, बहिणीला केला.
तिकडं मिलिटरीवाल्या अगं बाप्पाला तिने टाकला मेसेज माधवला बाँड्री, ती आहे जम्मूला पोरग, तुम्हाला सांगतो एवढ्या लांब भाव आहे. त्याला मेसेज टाकला आणि म्हणली भाऊजी वेळ आहे काय? ती म्हणली का काय नाही इडली केलती. ती म्हणला अगं प्रियंका तुझी इडली खायला मी जम्मूला आहे म्हणला, मला यायला 15 दिवस लागतात, तर तुझ्या इडलीचं काय हाल नाही. पण भाऊजी तुमच्या नशिबातच नाही म्हणली इडली,
इडली खायची नशिबातच नाही.
तुमच्या कुठली नशिबात आहे म्हणली, जाऊ द्या म्हणली आता फोटो टाकती म्हणली बघून घ्या.
हो बेसिंगला तू काय खायचंय?
होय का तुला असलं कोणी सांगितलं? होय प्रियंका
ह्याला खायचंय द्यावा ताई ह्याला.
<laughs> लका कुठनं तुझं डोकं पिकं फिरलं काय इडली खायला?
ते हात धुवून आला. धर.
पोरं सुद्धा रातच उठ उठ त्याच्या आईला सकाळ एक वाजली, एक वाजली तर पोराच्या सुद्धा डोक्यात इडली जायला.
टोपण घे टोपण.
हो का ही पोरगी, हो का इडली खाऊन ही तर पोरीने माणूस टाकली गाड्या.
धर.
अवघड आहे गाड्या, मी उठतो गाड्या, ही भांडच उद्या गायब करतो. हो पोराने इडली घेतली का?
बोल.
इडली इडलीच करायला लागल्यात बाबा समजे अख्ख्या बिल्डिंग मध्ये इडलीच करतात. मग ताई दाजी येणार आहेत म्हणून तिने पीठ ठेवलं होतं बरं का दडून. आणि मग अशी म्हणले बाया लय सी व्हायला लागले पीठ खराब देते इकडं कोण आहे का ते बघा. जायगाव धरली म्या, म्हणलं कुठं चालेल पण नाही म्हणले ती ती वारं त्याला लागायसाठी बाहेर हवेला फिरून आणते.
काय पाहिजे होतं?
पिठाला.
ते पाहिजे होय.
म्हणली गुदमरतोय पीठ.
उगा एक खात नाही.
बघा तिची इडली आणि इथं ही भांड बघितलं हो का, रातभर इडली आणि पहाटे पण इडली करते. राहिलेली लिस्ट चालत होती, पाहुणा रावळ कोण राहिलंय का सांगायचं. म्हणलं लग्न पत्रिका छाप म्हणलं आता तू.
दुर्गा पण मागते.
होय मागते का? मागते का दुर्गा?
काढा ह्यातल्या.
होय दाजी इकडं बघा,
हो.
बघितलं का कशी खाते ती इडली? चाकू चाकू खाते आणि दाजी बळच म्हणतात चांगले. आता काय म्हणायला लागतंय माहिती आहे, नाहीतर दाजी म्हणतात घेण्या द्या, ती रडते, अंग टाकून देते. आहे.
आईचं होतंय का ध्यान?
आय ही
सगळी इडली खाते ती, मग आईला कोण म्हणते का आई तो खाल्ली का, तुला खायची का?
अगं तू इडली बघून भिवून इकडं आली पळून.
पण मला इडली आहे म्हणून माहितीच नाही.
तू एवढं का भिली त्या इडलीला बघून?
कुठं पेली, पण मला कुणी सांगितलंच नाही इडली आहे म्हणून. सकाळी बी दाखवली नाही, आता बी म्हणलं आता खायला जाईल प्रियंका पशी, आता बी कोण देईना दाखवा नाही मला.
तू भिली ती पातीलच बघून, तिचं ती चव बघून.
पण अरे पातेल्यात मला काय माहिती काय आहे ते. आता भाज्या दोन जागी आहेत त्या, मग आता कालवून काय कालवून शिजते का इडली शिजते मला तर काय माहिती.
अय, ती बंद कर, व्हिडिओ चालेल माझा. अगं मी काय म्हणते माहिती,
मला दिलं तर खाते, नाही दिलं गप बसते, मी कालव करीत नाही.
तिने सकाळी मी तिचा अपमान केला थोडा, चांगली झाली नाही म्हणलं इडलीचा. तिने बदला काय घेतला माहिती आहे माझा?
काय घेतलं?
माहित नाही का तुला?
नाही, मला काय माहिती.
ताये माझा बदला काय घेतला ग तिने? आईने भाजी केली आता तिने, भाजीत मीठच नाही,
त्याच्यामुळे मी शेंगा सगळ्यात माघारी दिली, नुसतं रस्सा खाल्ला, त्या रश्यात मीठ टाकलं.
मीठच नाही. कसं आहे, मीठ टाकल्यानंतर उकळल्यावर समधीकडे चव जाते त्याची नसा नसात. हिने वरनं मीठ टाकलं आणि म्हणली मी बदला घेतला तुमचा, लयच मला चिडवताय काय उगा असा बदला घेते आहे माहिती आहे.
अरे ते कुठं हळदी कुकाला गेली ती, तिला ध्यान नाही जण, आता ध्यान नाही म्हणलं आता काय गप बसले, आता काय करायचं असं तसं.
अगं बदला माझा बनेल पण बाहेर वाळा टाकला तिने धुवून.
मग काय घरात टाकायचं होतं काय?
आईचा गाडचा. मग असंच होतंय मला पण, काय करावं आता.
नाही नाही, घरात टाकायचं काय मग?
कपडे बाहेर वाळू टाकले उन्हाला, म्हणले तसंच म्हणले तरपड, हा तरपड तरपड म्हणले आता उन्हाखाली म्हणले.
हां, उन्हाला मग सावलीला टाकायचं काय? हां
त्या बनेला आपटते, उचलते, साबण लावते, घसर देते, शिव्या देते.
हां.
म्हणलं प्रियंका मी समजा ऐकतोय. अन बया म्हणले आता मी बोलाव का नाही पंचायत म्हणले मी, आता काय करावं आता. तर मित्रांनो आईने काय इडली खाल्ली ना, आई पळून आली इकडं पातीला बघून. खायची काय?
मला दिली तर खाईन, नाही दिलं कुठनं खायचं?
अगं अजून पीठ शिल्लक आहे हांडाभर.
असं किती मळलं या?
पाट पाट बघ तिचा अजून काला होतोय. ती म्हणली दाजी भेटतात, दाजी म्हणतात इथं नको थांबा, आपण पांडूच्या घरी जाऊ.
नाही, असं किती मळलंय तर किती?
ती पोरगी पाटच उठून इडली खायला हांडा खडबाड करते, त्यात पिठ या.
का? होय, किती भिजू घातलं होतं किती नक्की?
तिने एकदा आता तू म्हण की मला इडली राहिली नाही, बघ की पीठ कशी काढती या. ती बाथरूम मध्ये हांडा वर ठेवलाय अडकून तिने.
आम्हाला झोपल्या होती मग ती अगं प्रियंका सगळ्या खा म्हणली, पण मला कुठं खा म्हणली इडली
पोरं पण कृष्णा आणि आता ती पांड्याला कॉल केला तिने, भाऊजी कुठे आहे? काय म्हणला मला त्या पांड्याने कॉल मागाशी केला, मला काय रे बावड्या, मला ती वहिनी 4 दिवस झालं कॉल करते, काय केलंय रे असं मला पेशल म्हणला जगाच्या आखरीत. म्हणलं जा बाबा ती आणि काय नावं फिवं ठेवून नाही तर ती समजा पीठ पीठ फेकून देईन, रडत बसन. नाही बाबा मला मी एडिटिंग करतोय, जा म्हणलं खा 2 घासन ये.
हम्म.
बर बर जातो म्हणलं टाकते. मग ती म्हणला येतो वहिनी, अजून आला नाही. त्याला कुठनं निरोप गेला काय ग म्हणला इडली केली आहे.
होय.
हा.
तरी सकाळी फोनवर म्हणत होता, वहिनीने बोलवलं, वहिनीने बोलवलं. कशाला बोलू, मला काय सांगितलं नाही त्याने.
हाय म्हणला ना तुला.
म्हणला नाही मला काय माहित नाही.
अहो मित्रांनो, हिने समजायला सांगितलं होतं, तिकडं ताईला पहाटे सांगितलं होतं, इल्ली केली मावस बहिणीला तिकडं बाँड्री सोलापूरच्या सोमाला, ती मला मला गडचिरोलीला टाकले म्हणलं.
मग मी म्हणलं अरे का
आता नक्षतवादी तिकडं असतात ना जंगलात टाकले मला. वहिनी मला नाही याय जमायचं म्हणला, आम्ही डायरेक्ट हेलिकॉप्टरने येतो म्हणला. त्याला सुट्टी नाही येत तर ती म्हणते टाका की अर्ज म्हणली.
त्या त्या पूजाने सकाळी फोन सांगितलं पांडूला जेवाय बसायच्या आधी, अहो म्हणली प्रियंका ताईने तुम्हाला बोलावलं या.
<laughs> घेतली का नाही?
ते म्हणला कशाला, म्हणली मलाच माहिती नाही, नुसतं म्हणली भाऊजीला लावून दे, भाऊजीला लावून दे, भाऊजीला लावून दे.
अरे हिने सांगितलं ना काय ना, एकाकीतच मनानेच खेळ केला इल्लीचा.
मग मी म्हणलं अरे पांडू कोणाचं फोन आला, कोणाला बोलतोय?
अख्खं पाहुणं रावळं बोलवलं मित्रांनो, तुम्हाला सांगतो. दाजी ताई सुद्धा काम धंदा काम
इल्ली काय उडा नाही अजून, सगळं गाव बोलवलं पण इल्ली काय उडा नाही.
अजून अर्धा हंडा तुम्हाला सांगतो तसंच आहे ते, तुम्हाला दाखवतो आता. हो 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 की पोरग ए खाल्ली का रे इल्ली?
असं म्हणलं तर किती ते
इल्ली खाल्ली का? इथं सांग तर भेतो का तू? भिऊ नको, इकडे. इल्ली खाल्ली का?
रातच्या 12 वाजले तर तुम्ही करू खाता या झोपायचं गावा
खाल्ली ना? कुणी केली ती इल्ली? हा छान चालते का? रातभर पोरग इल्ली इल्ली करत याड लागायचं काम झालं या. हो का? आणि आज तिने हळदी कुकाचा कार्यक्रम ठेवला होता, इकडं बघितलं का इकडं? आणि म्हणली होय, आणि तसलं लुटायसाठी काय देऊ? मी म्हणलं काय देते? म्हणले देऊ का एक एक इडली.
का दिली नाही बाई, नटून खाल्ली असती की मग.
होय, लुटायसाठी म्हणली काय देऊ बायांना? म्हणली देऊ का एक एक इडली?
इडली.
म्हणलं नकोय, तसलं नसतं देत. काहीतरी शोधणं कुठं डबी टिकल्याची किंवा करंड वगैरे असलं द्यायचं असतं या कप बश्या. नाही म्हणली इडली देते, त्यांना पण झटका माझा करंट.
इडलीच केली या.
अर्धा हांडा अजून आहे ताई.
गप्पा तोंड नको तिला चिडवत जाऊ मोकार.
होय, तो उदबत्तीचं पुढं आणून ठेवलं बघ.
आला का का माझ्या शिट्या इडली खाऊन डायरेक्ट झोपलाच की. शिट्या अय शिट्या, इडली खाऊन लय सुन पडली ग तू, सुस्तावली.
सुस्तावली.
आल्या आल्या इडली हाणली तिने. पोरगी हळदी कुकाला उठली नाही आणि तुम्हाला सांगतो कशालाच उठली नाही, असली इडली खाल्ली तिने. तुम्हाला खायची का इडली? थांबा बघू. दाजी उठत नाही दोन. हा कुठवर पीठ मालती ती अजून इडलीच चालू आहे तुझं.
सारखा बाजार मला भांडे घासायचे.
होय,
मला झोप लागली, रातचा पेपर आहे सकाळ, मला भांडे घासू द्या.
पेपर म्हणतील रातच उठून हांड्यातलं काल हलवत बसती होय.